साहेब, मुख्यमंत्र्यांनी कापसाच्या बाबतीत आणि सोयाबीनच्या बाबतीत अजूनही विचार करून राज्य शासनाच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना मदत दिली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. विदर्भामध्ये अधिवेशन होत असताना विदर्भ, मराठवाडा आणि इतर भागामध्ये कापूस शेतकरी अतिशय अडचणीत आहे. एक वाक्य सुद्धा कापसाबद्दल माननीय मुख्यमंत्री बोलले नाही, एक वाक्य सुद्धा सोयाबीनबद्दल मुख्यमंत्री बोलले नाही. आम्ही वारंवार त्यांना एक चिठ्ठी पाठवून विनंती केली की कापसाबद्दल बोला, सोयाबीनबद्दल बोला, पण कोणती मदत या विदर्भातील शेतकऱ्यांना या कापूस आणि सोयाबीनसाठी या सरकारने केली नाही. धानाचा सुद्धा जो बोनस जाहीर करण्यात आला वीस हजार, आम्ही जो देतो तो सातशे रुपये प्रति क्विंटल, सात क्विंटल पर्यंत, तो वीस हजारापेक्षा जास्ती होतो. शेतकऱ्यांची मागणी आहे वीस हजार नाही, आम्ही जो सातशे रुपये प्रति क्विंटल देत होतो धानाला बोनस, त्या पद्धतीनं राज्य शासनाने जाहीर केला जेणेकरून जास्ती मदत धान उत्पादक शेतकऱ्यांना होईल. पण विदर्भामध्ये अधिवेशन होत असताना काही सुद्धा मदत या विदर्भातील शेतकऱ्यांना या सरकारने केली नाही, त्याचा निषेध म्हणून आम्ही बाहेर पडलेलो आहे.
देशमुख साहेब देशमुख साहेब अंतरवाली सराटीमध्ये जो लाठीचार्ज झाला होता, त्या लाठीचार्जाच्या संदर्भानं फडणवीसांनी पोलिसांच्या भूमिकेला चूक ठरवलं होतं. नंतर आज सभागृहात मात्र बचावासाठी पोलिसांनी बळ वापरल्याचं म्हटलेलं आहे. अंतरवाली सराटीच्या लाठीचार्जाबद्दल नेमकी काय भूमिका?
काय म्हटलं त्यांनी?
आधी त्यांनी म्हटलं की पोलिसांनी जे लाठीचार्ज केला अंतरवाली सराटीला ती चुकीचं केलं बा असं म्हटलं होतं. आता सभागृहात त्यांनी म्हटलं की पोलिसांनी बचावासाठी बळ वापरलं बा.
असं आहे, सराटीला जो मराठा आंदोलकावर जो लाठी हल्ला जो करण्यात आला होता, अमानुष असा लाठी हल्ला मराठा आंदोलकावर करण्यात आला होता. मी आपल्याला माजी गृहमंत्री म्हणून सांगतो, कोणताही एका जिल्ह्याचा पोलीस अधीक्षक स्वतःच्या अधिकारात अशा पद्धतीनं अमानुष लाठी हल्ला करू शकत नाही. जोपर्यंत गृहमंत्र्याचे त्याला आदेश नाही तोपर्यंत अशा पद्धतीनं कोणत्याही जिल्ह्याचा एस पी अशा पद्धतीनं अमानुष लाठी चार्ज करू शकत नाही. त्याच्यामुळे सराटीमध्ये जो लाठी हल्ला करण्यात आलेला आहे तो गृह खात्याच्या मधून आदेश झाल्यानंतरच करण्यात आलेला आहे, असा माझा आरोप आहे.